दादा, आज पेडगावच्या मैदानात अ, आपलं स्वागत.
नमस्कार. हा.
बरं, कसं काय आज नियोजन कसं काय होतं?
नियोजन वडूचा तो पक्ष होता अष्ट्याहत्तर अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
दोन नंबरला गाडी उतारली, थोडक्यात मार्क खाल्ला.
होय, असू द्या, काय हरकत नाही. बरं, ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर त्यांचाच होता.
बरं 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 ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं काय?
हा.
ड्रायव्हिंग कसं काय ड्रायव्हरचं?
हा, चांगलं होतं की.
चांगलं होतं. बरं, काय आज अ, मैदानाला खाली पट्टी आली, पहिल्या मैदानात पट्टी नव्हती, वडावडी होत नाही, अन्याय होत नाही बैलगाड्यांच्यावर.
नाही नाही, पट्टीमुळं नियम एक नंबर जरा म्हणजे हे आहे, अन्याय कोणावर होत नाही.
नि- नियम चांगला होतोय, कोणाच्यावर अन्याय होत नाही, बैल पण अ, बरोबर सुटतात सरळ रेषेत. बरं, कुठं कुठं मैदान झालं आपलं?
गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीला मुंबईत बिनजोड केली आहे घरच्या गाडीनं, डॉलर आणि व्हिलन. आता नेरल्यात बी झाला आहे नऊ नंबर, म्हणजे आपलं बक्षीस वाटून दिलं.
होय, हां.
पुन्हा पेठत झाला बिनजोड, पुन्हा वाळव्यात एक झाला बिनजोड.
बरोबर, बरेच मैदान गुलाल केला त्यानं.
हो.
बरं बरं.
आणि गट असं मोठ्या मैदानात भरपूर केली ती, म्हणजे एक सात आठ गट पास केला आहे. सीमेला गाडी कडन विंगात सलग दोन वेळा गट पास केला आहे, सीमेला गाडी कडन.
कडनं लागले, कडनं प पळतो, पब्लिक नाही पळतो.
पब्लिकनं पहिला पळत होता अं, ह्याच्या मैदान नागठाणच्या मैदानात अडकला चाकात, त्यापासून पब्लिकला पळत नाही.
त्याच्यामुळे हां हां पब्लिक लावायचं.
आता दोन्ही खांदी आतनं पळत.
हां, आतूनच पळतो. हां, ठीक आहे. आतून काय ना, पण वेगाचा बादशाह, वेगाचा बादशाह, वेग वेग चांगला आहे ना?
हा हा, वेग ही जोरात आहे.
हां, खाली सुट्टीला बी जोरात सुटतं.
हो, खायनं तळच भरपूर आहे.
ठीक आहे, तळ भरपूर आहे. ठीक आहे.
चांगली चांगली बदली घातलाय, पुन्हा आंबोड्याची वायर घातल्या, व्हाईट गोल्ड पक्षा घातलाय, पुन्हा तेजा घातलाय, भरपूर चांगले आता ह्यो.
हां, व्हाईट गोल्ड पक्ष. हां हां, तेजा. नामांकित बैला बरोबर पैरे झाले तुमचं.
हा.
नामांकित बैला बरोबर पहिले पैरे झाल्यात.
हो, पुन्हा चंदर झालाय हिंगणगावचा, बलमा झाला हिंगणगावचा.
हिंगणगावचं चंद चंद बलमाप झाला. ठीक आहे. हम्म.
ओके. नाव डॉलर आहे, मालकाचं नाव सुनील शेठ कारंडे. बैल माझ्यापाशी असते, मालक असते ते शेठ मुंबईला, मच्छीचा व्यवसाय आहे त्यांचा.
होय, मुं
माझं नाव माणिक जगन्नाथ मोठे, कालवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
सातारा. ठीक आहे. फोन नंबर बिन नंबर कोणाला पायरा पाहिजे असेल तर?
आहे की फोन नंबर आहे की अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकतीस सहाशे पन्नास सातशे अकरा.
हां, बरं, ठीक आहे. कोणाला पायरा लागत असेल तर फोन करू शकतात.
हा, ठीक आहे.